धुऱ्यावर पुंजाना टाकण्याच्या वादातून एकावर विड्याने हल्ला. शेतातील धुऱ्यावर पुंजाना टाकण्याच्या कारणावरून तिघांनी मिळून एकाला थापडाबुक्क्याने मारहाण करून व विड्याने मारून जखमी केल्याची घटना महागाव तालुक्यातील काळी दौलत येथे दिनांक 12 जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी वाघू बापूराव मोरे, वय 28 वर्ष, राहणार काळी दौलत यांनी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या जबानी रिपोर्टवरून यातील आरोपी बेबीबाई कैलास मोरे, वय 55 वर्ष व अधिक दोन जण, सर्व राहणार काळी दौलत यांनी फिर्यादीसोबत तू गवताचा पुंजाना धुऱ्यावर का टाकला असे म्हणून वाद करून थापडाबुक्क्याने मारहाण केली. तसेच लोखंडी विड्याने मांडीवर मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादी वाघू बापूराव मोरे यांनी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी बेबीबाई कैलास मोरे, वय 55 वर्ष व अधिक दोन जण, सर्व राहणार काळी दौलत यांच्या विरोधात कलम 118(1), 115(2), 351(3), 3/5नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. अधिक तपास पोलीस करीत आहे.